आस मिलनाची भाग तीस. नलिन सगळ्यांना घेऊन पार्कमध्ये पोहोचला. तिथे त्याची होणारी बायको ईशा अगोदरच येऊन बसली होती. एकमेकांचा परिचय झाल्यानंतर नलिन सलोनीला घेऊन ईशासोबत पार्कच्या दुसऱ्या बाजूला जाऊन बसला. शालिनी सुमनताईंसोबत तिथेच बसून त्याच्याकडे बघू लागली. आणि आई, तुला काय वाटत आहे की हे दोघेजण सलोनीची काळजी घेऊ शकतील का? शालिनीने विचारलं. नलिन सलोनीचा काका आहे. जर तो सलोनीला त्याच्यासोबत घेऊन जाऊ इच्छित आहे तर मग मी त्याला कसं काय थांबवू शकते? सुमनताई म्हणाल्या. आई पण आई, सलोनीला नलिनसोबत पाठवायची काय गरज आहे? आपण आहोत ना, आपण सलोनीची काळजी घेऊया. तसंही गेल्या सहा महिन्यापासून आपण तिला सांभाळतच आहोत ना, मग यापुढेही आपण तिचा सांभाळ करूया, शालिनी म्हणाली. सुमनताईंनी शालिनीकडे बघितलं आणि मनातल्या मनात विचार करू लागल्या. तुझा नवरा उमेश आला आहे, आज नाही तर उद्या तो तुला नक्कीच मनवेल आणि त्यानंतर तू तुझ्या परिवाराकडे परत निघून जाशील. माझी सलोनी इथे एकटी राहील. आता नलिन स्वतः येऊन सलोनीची जबाबदारी घ्यायला तयार झाले आहेत. जर मी आता त्यांना नकार दिला तर माहीत नाही नंतर काय होईल. कधीपर्यंत आम्ही म्हातारा म्हातारी सलोनीचा सांभाळ करू शकणार आहोत? त्यामुळे जे होत आहे ते होऊ देणं गरजेचं आहे. तेवढ्यात शालिनीची नजर समोर गेली. सलोनी झुल्यातून खाली पडणार होती. नलिन ईशासोबत थोडे दूर अंतरावर बसून गप्पा मारत होता. शालिनी जोरात ओरडली, सलोनी! आणि धावत जाऊन तिला पकडलं. जर थोडाही उशीर झाला असता तर सलोनी खाली पडली असती. शालिनी सलोनीला मिठी मारून तिच्या डोक्यावरून हात फिरवत माझं बाळ म्हणून तिला विचारत होती की तुला कुठे लागलं तर नाही ना? सलोनीने पण भीतीमुळे शालिनीला मिठी मारली होती. शालिनीचा आवाज ऐकून बाकी सगळेजण सुद्धा तिथे पोहोचले होते. सॉरी शालिनीजी, सॉरी. ते आम्ही बोलत असल्यामुळे माझं लक्ष सलोनीवरून हटलं होतं. It's okay, total my fault. मला सलोनीची काळजी घ्यायला पाहिजे होती, नलिन सलोनीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. It's okay नलिनजी, यामध्ये एवढं पॅनिक होण्याची काहीच गरज नाही. सलोनीला काही झालं तर नाही ना? तिने पण स्वतःची काळजी घ्यायला शिकायला पाहिजे. ती आता इतकी पण छोटी नाहीये, ईशा म्हणाली. नलिन हे ऐकून शालिनीला बघू लागला, जी सलोनीची कोणीच नसून सुद्धा सलोनीसाठी एवढी परेशान होत होती आणि त्याच्या होणाऱ्या बायकोला हे माहीत होतं की सलोनी नलिनच्या भावाची शेवटची निशाणी आहे. नलिनला काय करावं हे समजत नव्हतं. सुमनताईंनी सलोनीच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, शालिनी, आता सलोनी ठीक आहे. आता आपल्याला घरी निघायला पाहिजे. हो आई, चल, शालिनी म्हणाली. नलिनने सगळ्यांना घरी सोडलं. शालिनी सलोनीला घेऊन आतमध्ये निघून गेली. नलिन सुमनताईंना थांबवत म्हणाला, आंटी, आज जे झालं त्यासाठी मी खूप शर्मिंदा आहे. काही हरकत नाही बाळा, तुझ्याकडून तू पूर्ण प्रयत्न केले. आता सगळ्या मुली शालिनीसारख्या तर नसतात ना. ईशाची सुद्धा काही ना काही स्वप्न असतीलच ना. पण आंटी, मी एक विचार केला आहे ज्यामुळे सलोनी पण माझ्याजवळ राहील आणि तिला आईचं प्रेमसुद्धा मिळेल, नलिन म्हणाला. सुमनताईंनी त्याच्याकडे बघितलं आणि विचारलं, काय? आंटी, शालिनी ज्या प्रकारे सलोनीची केअर करतात. जर मी शालिनीसोबत लग्न केलं तर मी सलोनीला माझ्याजवळ ठेवू शकतो ना? नलिन म्हणाला. नाही बाळा, हे होऊ शकत नाही. सुमनताई म्हणाल्या. पण आंटी, हे का होऊ शकत नाही? शालिनी आज नाही तर उद्या कोणासोबत तरी लग्न करेलच ना? तुम्ही एकदा तिच्याशी बोलून तर बघा ना. कदाचित सलोनीसाठी ती माझ्यासोबत लग्न करायला तयार होईल. शेवटी तिला पण सलोनी खुश राहावी हेच वाटतं. नलिन म्हणाला. हो, हे सगळं बरोबर आहे की शालिनी सलोनीला आनंदात बघू इच्छिते, पण तिचा पण परिवार आहे आणि आणि ती ती विवाहित आहे. काही दिवसानंतर ती तिच्या घरी निघून जाईल. हे ऐकून नलिनला धक्का बसला. सॉरी आंटी, मला माहीत नव्हतं. यावर सुमनताई उदास होत म्हणाल्या, जोपर्यंत आमच्या या म्हाताऱ्या शरीरात जीव आहे तोपर्यंत आम्ही सलोनीची काळजी घेऊ, तिचं सांभाळ करू. आणि तसंही तुम्ही तर या मध्ये मध्ये येऊन तिला भेटतच आहात, सगळं काही ठीक होईल. हे ऐकून नलिन तिथून निघून गेला. सुमनताई पण चिंतित झाल्या होत्या. त्या हळूच म्हणाल्या, माहीत नाही माझ्या सलोनीच्या नशिबात काय लिहिलं आहे. या सहा महिन्यामध्ये ज्या प्रकारे शालिनी सलोनीचा सांभाळ करत होती त्यामुळे मी सलोनीच्या बाबतीत निश्चिंत झाले होते. आणि आता जेव्हा मी उमेशजी आले आहे तेव्हा मला समजलं आहे की एक ना एक दिवस शालिनी तिच्या घरी नक्कीच निघून जाईल. त्यामुळे माझी अशी इच्छा होती की नलिनने सलोनीचा सांभाळ करावा. तेवढ्यात मागून उमेश समोर आला आणि म्हणाला, आंटी, जर शालिनी सलोनीची आई बनू शकते तर मी आयुष्यभर तिचा बाप बनायला तयार आहे. मी सलोनीला लिगली अडॉप्ट करेल. आणि हो, मला माहीत झालं आहे की सलोनी तुमची मुलगी वेदिकाची मुलगी आहे आणि कशाप्रकारे शालिनीने सलोनीचा सांभाळ केला आहे. त्यामुळे आता तुम्ही मुळीच सलोनीची काळजी करू नका. हे ऐकून सुमनताई उमेशकडे अविश्वासू नजरेने बघू लागल्या आणि म्हणाल्या, पण तुमचा परिवार? आंटी, माझ्या या निर्णयामुळे माझ्या परिवारामध्ये कोणालाच काहीच प्रॉब्लेम होणार नाही. याउलट ते तर ही सगळी परिस्थिती माहीत झाल्यानंतर मला स्वतःच हा निर्णय घेण्याचा सल्ला देतील. उमेश म्हणाला. तेव्हा सुमनताई उमेशच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, मी कोणत्या शब्दात तुमचा आभार मानू मला समजत नाही. तू तर माझी सगळी चिंता नाहीशी केलीस. नाही आंटी, तुम्ही असं बोलू नका. आणि हो, तुम्हाला जर माझे आभार मानायचे आहेत तर तुम्ही माधुरीला मनवण्यात मला मदत करा. ते तर मला करावंच लागेल, कारण तू आता माझा जावई आहेस ना. सुमनताई हसत म्हणाल्या आणि त्यानंतर त्या म्हणाल्या, आणि हो, सॉरी बाळा, मी तुला काल खरं काय आहे ते सांगितलं नाही, कारण मी घाबरले होते. तेव्हा उमेश हसत म्हणाला, it's okay aunty, मी समजू शकतो. आता तुम्ही घरी जा, नाहीतर माधुरीने जर तुम्हाला माझ्यासोबत बघितलं तर ती तुमच्यावर सुद्धा रागवेल. तसंही माझ्या शेरणीची काळजी घेतल्याबद्दल आणि मला सलोनीसारखी सुंदर डॉल दिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो आंटी, माझ माझा फ्लॅटसुद्धा याच कॉलनीमध्ये आहे. उमेश म्हणाला आणि त्याच्या फ्लॅटचा नंबर सांगितला. शालिनी तिच्या रूममध्ये सलोनीला मिठी मिठीत घेऊन बसली होती. ती सलोनीशी बोलत होती की आई मला समजून का घेत नाहीये? मी आता तुझ्याशिवाय राहू शकत नाही. आता तूच माझं आयुष्य आहेस. त्यानंतर तिने सलोनीच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत तिला बेडवर झोपवलं आणि स्वतःसुद्धा डोळे बंद केले आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागली.
पण तिला झोप येत नव्हती. ती उठून बसली आणि म्हणाली, मला काय झालं आहे? मी उमेशजीच्या समोर स्वतःला कसं काय सांभाळू शकले नाही? माझ्या भावनांवर कंट्रोल कसं काय ठेवू शकले नाही? मी कसं काय त्यांनी माझ्यावर जे आरोप लावले होते ते विसरू शकते? तो प्रत्येक शब्द आजसुद्धा माझ्या कानात घुमत आहे. आजसुद्धा ते शब्द मला झोपू देत नाहीत. लहानपणापासून ते आजपर्यंत मी माझं प्रत्येक पाऊल सांभाळून टाकलं आहे, तरीसुद्धा त्यांनी माझ्यावर इतका घाणेरडा आरोप लावला. कधीच कोणत्याच गोष्टीची मला मी लालसा बाळगली नाही, तरीसुद्धा त्यांनी मी अय्याशी आहे हा घटिया आरोप माझ्यावर लावला. तुम्ही माझं मनच नाही तर माझ्या आत्म्याला सुद्धा दुःख दिलं आहे. त्यानंतर ती स्वतःचे डोळे पुसत म्हणाली, आजपासून मी स्वतःला कधीच कमजोर पडू देणार नाही. आता माझं जग वेगळं झालं आहे. आता माझं जग फक्त सलोनीपासून आहे, माझ्या मुलीपासून. दुसऱ्या दिवशी शालिनी जेव्हा ऑफिसला पोहोचली तेव्हा वनिता तिला वनिताने तिला सांगितलं की अनिल सरांना तिच्याशी बोलायचं आहे. अनिल सरांना माझ्याशी काय बोलायचं आहे? शालिनी म्हणाली. हे तर मला माहीत नाही, त्यांनी फक्त एवढंच सांगितलं आहे की तुझ्याशी बोलायचं आहे. वनिता म्हणाली. ठीक आहे, आता जेव्हा फोन येईल तेव्हा मला सांग, शालिनी म्हणाली. थोड्या वेळानंतर वनिता फोन घेऊन आली आणि म्हणाली, वनी अनिल सरांचा फोन आहे. ठीक आहे, शालिनी म्हणाली. हॅलो सर, काही काम होतं का तुम तुमचं माझ्याकडे? शालिनी म्हणाली. हे सुपरफास्ट कामाव्यतिरिक्त तू दोन मिनिटंसुद्धा बोलू शकत नाहीस का? अनिल म्हणाला. तुम्ही टाइमपास करण्यासाठी फोन केला असेल तर मी फोन ठेवते, मला खूप काम आहेत, शालिनी म्हणाली. अरे जर तू कमी काम केलं तर काहीच फरक पडणार नाही, उमेश तुला काहीच बोलणार नाही, अनिल म्हणाला. त्यावर शालिनी लगेच म्हणाली, मी कोणाला दाखवण्यासाठी काम करत नाही. बरं, मी तुला हे सांगण्यासाठी फोन केला होता की मला तुझ्या हसबंडचा पत्ता भेटला आहे. अनिल म्हणाला. सर, मी तुम्हाला या अगोदरसुद्धा सांगितलं आहे की मला कसल्याच प्रकारच्या पर्सनल गोष्टीवर बोलणं मुळीच पसंत नाही, शालिनी म्हणाली. अरे थांब ना, तसंही उमेश एकदम बरोबर बोलत होता की तू नेहमी बॉम्बसारखी फुटायला तयार असते. तुला जेवढं फुटायचं आहे ना तेवढं उमेशच्या डोक्यावर जाऊन फुट, आणि शक्य असेल तर एक माझ्याकडून सुद्धा त्याच्या कानाखाली लाव, अनिल म्हणाला. म्हणजे? शालिनीने विचारलं. म्हणजे मला म्हणजेला मार गोळी. साल्याने गुपचूप लग्न पण केलं आणि आम्हाला सांगितलं सुद्धा नाही. त्याच्यामुळे कॉलेजमध्ये सुद्धा मला आणि शिवला सिंगलच राहावं लागलं, अनिल म्हणाला. त्यावर शालिनी हसत म्हणाली, का, काय झालं? कोणत्याच मुलीने भाव दिला नाही का? तेव्हा अनिल तोंड वाकडं करत म्हणाला, उमेशच्या समोर कोणत्याच मुली दुसऱ्या कुणाला भाव देत नव्हत्या आणि हा साला त्याच्या समवन स्पेशलच्या चक्करमध्ये कुणाकडे नजर वर करून सुद्धा बघत नव्हता आणि ती समवन स्पेशल तू आहेस हे मला आज समजलं आहे. तसंही तुझ्यासारख्या स्पेशल समोर सगळ्या फिक्या आहेत. सर, तुम्हाला हे सगळं उमेशजीने सांगितलं आहे ना? शालिनी म्हणाली. हो, ऑफकोर्स, त्याने सा त्याने सगळं सांगितलं आहे. आणि हो शालिनी, मी तुमच्या दोघांसाठी खूप खुश आहे. उमेश तुझ्यावर खूप प्रेम करतो. अच्छा ठीक आहे, मी आता फोन ठेवतो. तू तुझी लढाई कंटिन्यू ठेव, मी तुझ्या बाजूने आहे, अनिल म्हणाला आणि फोन ठेवून दिला. फोन ठेवून दिल्यानंतर शालिनी रागाने पाय आपटत उमेशच्या कॅबिनमध्ये निघून गेली. तिला अशा प्रकारे कॅबिनमध्ये येताना बघून उमेश हसला आणि मनातल्या मनात म्हणाला, वाव अनिल, तुला तर मानावं लागेल यार, शेवटी तुझी ट्रिक काम करून गेली. तसंही मी दहा बहाणे करून सुद्धा बोलवलं असतं तरी ती आली नसती.
पण तू तिला रागाला आणून माझ्याकडे यायला मजबूर केलं. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे आपल्या लग्नाचा डिंडोरा पिटून मी तुमच्याकडे परत येईल? मी तुम्ही लावलेल्या त्या आरोपांना विसरून जाईल? आणि तुम्ही कोणत्या लग्नाबद्दल बोलत आहात? तुम्ही तर अगोदरच नकार दिला होता. तुम्ही हे सगळं का करत आहात? तुम्ही माझ्या आयुष्यात परत का आला आहात? आता माझ्या आयुष्यात तुमच्यासाठी कोणतीच जागा नाहीये. मी आता पुढे गेले आहे. आता माझी एक मुलगी आहे, सलोनी. मला आता फक्त तिच्यासाठी जगायचं आहे आणि आता तुमच्यासाठी माझ्या आयुष्यात कोणतीच जागा नाहीये, शालिनी म्हणाली. राग आल्यामुळे तिचं पूर्ण शरीर थरथर कापू लागलं होतं. उमेश पटकन तिच्याजवळ गेला आणि तिला मिठी मारली. थोड्या वेळानंतर जेव्हा ती शांत झाली तेव्हा तिने स्वतःला त्याच्या मिठीतून सोडून घेतलं आणि म्हणाली, मी तुम्हाला सांगत आहे की माझ्यापासून लांब राहा. त्यावर उमेश तिच्यासमोर पाण्याचा ग्लास धरत म्हणाला, थोडा श्वास तर घे, घे अगोदर पाणी पी. माधुरीने एक ग्ला एका श्वासात पूर्ण ग्लास पिऊन टाकला. तू आज जेवढा राग दाखव दाखवत आहेस त्याच्यातला अर्धा राग जरी तू त्या दिवशी दाखवला असता तर कदाचित मला अक्कल आली असती, पण नाही, तू तर सगळं काही सोडून निघून जाण्याचा निर्णय घेतला. उमेश म्हणाला, मला काहीच ऐकायचं नाहीये, मी जात आहे. आणि हो, जर माझ्याबद्दल आणखी कोणाला समजलं तर मी हा जॉब सोडून निघून जाईल, माधुरी म्हणाली. तेव्हा उमेश गालातल्या गालात हसत म्हणाला, तो तर तू आता पण सोडू शकतेस. इनफॅक्ट मी तर म्हणत आहे की तू तर हा डिझायनरचा जॉबच सोडून दे. आपल्याच कंपनीमध्ये कोण कोणी नोकरी करतं का? अनिल येईपर्यंत त्याची ही खुर्ची तू सांभाळ. मी पण थोडा आराम करेल. साडेतीन वर्षापासून सतत कामच करत आहे. मी तर खूप थकलोसुद्धा आहे. जांभळी देत अशा प्रकारे म्हणाला जणू तो खूप थकला आहे. हे ऐकून माधुरी चिडत म्हणाली, तुम्हाला जो विचार करायचा आहे तो करा, जे करायचं आहे ते करा. मी आणखी इथे थांबू शकत नाही, मी जात आहे. उमेश आता विचार करू लागला की माधुरी खरंच निघून जा तर जाणार नाही ना? त्यानंतर तो म्हणाला, ठीक आहे, तू जाऊ शकतेस. मी पण बाबांना फोन करून सांगून देतो की तुमच्या लाडक्या मुलीमुळे ही कंपनी बुडणार आहे. हे ऐकून माधुरी उमेशकडे बघू लागली. तेव्हा तो लगेच म्हणाला, मला मला असं का वा बघत आहेस? मी खोटं बोलत नाहीये. निम्म्याहून जास्त डील तर तुझ्या डिझाईनसोबत झाल्या आहेत आणि आता जर तू जॉब सोडून दिलास तर सगळे क्लायंट डील रद्द करतील. त्यानंतर मार्केटमध्ये माहीत झाल्यानंतर बाकीचे क्लायंटसुद्धा हळूहळू त्यांच्या डील रद्द करतील आणि त्यानंतर मग कंपनी बंद पडेल ना? हे ऐकून माधुरीचा राग शांत होऊ लागला. नाही नाही, मी बाबांचं काहीच नुकसान होऊ देणार नाही. मी कुठे ज कुठे जाणार नाही. पण तुम्हीसुद्धा माझ्याजवळ येण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. आता माझं जग फक्त सलोनी आणि आहे, शालिनी म्हणाली. तेव्हा उमेश हसत म्हणाला, जर सलोनी आपली मुलगी आहे तर मी पण तुमच्या जगातला हिस्सा झालो ना? नाही, तुम्ही सलोनीचे डॅडी नाही आहेत. सलोनी फक्त माझी मुलगी आहे, माधुरी म्हणाली. तेव्हा उमेश म्हणाला, मी पण तेच म्हणत आहे की सलोनी माझी मुलगी आहे. त्यावर मा माधुरी रागाने म्हणाली, वाटत आहे की काल तुम्ही बरोबर ऐकलं नाही. काल सलोनीचे डॅडी आले होते, ज्यांच्यासोबत आम्ही बाहेर गेलो होतो. माधुरी विचार करत होती की हे सांगितल्यानंतर उमेशजी नक्कीच भडकतील, पण उमेश शांतपणे हसत म्हणाला, माधुरी, मी एकदा चूक केली आहे.
पुन्हा ती चूक करणार नाही. मला चांगल्या प्रकारे माहीत आहे की ते सलोनीचे काका होते आणि सलोनी रिअलमध्ये कोण आहे हे सुद्धा मला माहीत आहे. माधुरी आश्चर्यचकित नजरेने उमेशकडे बघत म्हणाली, तुम्हाला कसं माहीत? मी सगळी माहिती काढली आहे. कारण मी अगोदर जी चूक केली होती तीच चूक मला परत करायची नव्हती. त्यामुळे काल तू गेल्यानंतर मी सगळी इन्फॉर्मेशन काढली आहे. उमेश म्हणाला. माधुरी हैराण होऊन उमेशकडे बघू बघत होती. हा तोच उमेश आहे का ज्याने त्या रात्री माझं एकदासुद्धा ऐकून घेण्याचा प्रयत्न केला नाही, फक्त ते त्या फोटोमध्ये जे आहे ते सत्य आहे म्हणून बसला होता. माधुरीचा राग शांत होत आहे हे बघून उमेशने खूप प्रेमाने तिला खुर्चीवर बसवलं. मला माहीत आहे मी तुझं मन खूप दुखवलं आहे, पण माझ्यावर विश्वास ठेव. त्या दिवसापासून मी सुद्धा आजपर्यंत शांत झोपू शकलो नाही. सतत मला तुझी आठवण येत होती. एक क्षणसुद्धा असा गेला नाही ज्या क्षणी मला तुझी आठवण आली नाही. माझ्या त्या चुकीची शिक्षा मी आजपर्यंत भोगत आहे आणि जोपर्यंत तुझी इच्छा आहे तोपर्यंत मी त्या चुकीची शिक्षा भोगायला तयार आहे. पण फक्त तू आता मला सोडून जाण्याची गोष्ट करू नकोस, नाहीतर कदाचित मी तुझ्याशिवाय जगूसुद्धा शकणार नाही. आणि हो, ज्या विश्वासाने तू सलोनीला आपलं मानलं आहेस ना, तोच विश्वास मी आयुष्यभर तुटू देणार नाही. सलोनी नेहमी आपली एंजल म्हणून आपल्यासोबत राहील. माधुरी काहीच न बोलता उमेशच्या हातातला तिचा हात सोडवून गुपचूप निघून गेली. तिने असं केल्यामुळे उमेश म्हणाला, भलेही तू माझ्यावर नाराज हो, पण तुझं माझ्यावरचं प्रेम अजूनही कमी झालेलं नाही. माझ्याबद्दल अजूनही तुझ्या मनात प्रेम आहे. तुला आजसुद्धा माझी तेवढीच काळजी आहे जेवढी अगोदर होती. फक्त तू तुझा रा तुझ्या रागाच्या आड ते प्रेम लपवून ठेवलं आहेस आणि तुझा हा राग मी एक ना एक दिवस नाहीसा करेल.